मागे बघा.
हां.
नमस्कार, मी राहुल खैरे, उत्सवप्रमुख, मयुरेश मित्रमंडळ. मंडळ यंदाच्या वर्षी 78व्या वर्षात पदार्पण करीत आहे. अनेक वर्ष आम्ही विविध असे उपक्रम इथे राबवतो. मराठी विषयक, साहित्यविषयक अनेक आम्ही असे देखावे सादर केलेले आहेत. एक साधारणतः एक 12-15 वर्ष झाले आम्ही मराठी विषयक एक चळवळ इथं करत आहोत. जसे काही पुणेरी पाट्या, आचार्य अत्र्यांचे वात्रटिका, पुणेरी मराठी ग्राफिटी, मराठी उखाणे असे वेगवेगळे देखाव आम्ही सादर केलेले आहेत. आणि यावर्षी आम्ही विठ्ठल वैकुंठ निवास असा देखावा सादर केलेला आहे. तसेच घनश्याम देशमुख व्यंगचित्रकार यांचे बोलका रेषांचंही आम्ही व्यंगचित्रांचं प्रदर्शन इथे सादर केलेलं आहे. अनेक भाविक मयुरेश्वरांची मूर्तीचं दर्शन घ्यायला अनेक वर्ष येतात. अतिशय दिव्य अशी तेजस्वी मूर्ती आहे. अनेक मंडळाचे कार्यकर्ते दिवस रात्र इथे राबवतात. असे चांगले उपक्रम वर्षभर आम्ही राबवत असतो. वारकऱ्यांसाठी सेवा, विद्यार्थ्यांसाठी सेवा अशा अनेक उपक्रमात मंडळाचा नेहमी सहभाग असतो. जसं शेवटच्या दिवशी अतिशय असा सुंदर रट वैकुंठ निवासाचाच आम्ही सादर करणार आहोत आणि यंदाच्या वर्षी उत्साहात गणेश विसर्जन साजरे होणार आहे.